वासी स्वर्गवासी व संतोष दादा यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं या ठिकाणी ज्ञानदानाची सेवा म्हणजेच कीर्तनाची सेवा आयोजित केली असावी. एखादा मनुष्य निघून गेल्याच्या नंतर मृत्यूलोकातून त्याच्या स्वर्गलोकापर्यंत जे दान केलेलं जातं, धर्मादी कार्य त्याच्या नावानं केलं जातं, त्याचं कारण एवढंच असतं की आपल्या घरातून गेलेले जे वाडवडील आहेत, आपले पित्र आहेत, आपली रक्ताची माणसं जी आहेत, कुठेतरी त्यांच्या आत्म्याला चांगली शांती लाभावी, कुठेतरी त्यांना चांगली सद्गती प्राप्त व्हावी, चांगला मोक्ष मिळावा, नव्हे नव्हे तर भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ जागा प्राप्त व्हावी. ह्या कारणानं या ठिकाणी मृत्यूलोकातून गेलेल्या माणसापर्यंत दान केलं जातं. दान अनेक प्रकारचे सांगितलेले आहेत, जसे की पिंडदान असेल, ब्राह्मणाच्या हातून आपण पिंडदान केलं असेल, त्याचबरोबर आजची ही कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदान, इतकंच नाही तर कुणी वस्त्रदान करतं, द्रव्यदान, आता कीर्तन संपल्यानंतर जे अन्नदान होईल, इतकंच नाही तर ब्राह्मण सांगत असतात की तुमच्या गेलेल्या माणसाला स्वर्गामध्ये गेल्याच्या नंतर कुठेतरी प्रवास करत असताना ती वैतरणा नावाची नदी त्याला पार करावी लागते आणि म्हणून ती वैतरणा नावाची जी नदी आहे ती घाणीने दुर्गंधीने भरलेली आहे. आपला जीव, आपला मृतात्मा हा असा आहे की वैतरणा नावाची नदी पार करण्याकरिता सहाय्यक ठरत नाही, त्या पात्रतेस तो ठरत नाही. म्हणून त्या ठिकाणी एक ऑप्शन असतं, ते म्हणजे कामधेनू नावाची गोमाता असते, ती वैतरणा नावाची नदी पार करण्याकरिता आपल्याला सहाय्यक ठरते, म्हणजे मदत करते. पण कुठल्या माणसाला ती वैतरणा नावाच्या काठी असलेली कामधेनू गोमाता मदत करते, तर जीवनामध्ये एखाद्या मनुष्याने या मृत्यूलोकामध्ये गोदान केला असेल त्यालाच ती गोमाता, कामधेनू गोमाता मदत करत असते. म्हणून ब्राह्मण आपल्याला सांगत असतात की गोमाता चांदीची अथवा सोन्याची किंवा साक्षात आपली जी गोमाता असते गाई, कुठेतरी दान केली पाहिजे. त्याचं कारण ते ते असतं आणि ते त्या ठिकाणी आपल्याला ते कामी पडतं. म्हणून ब्राह्मणाच्या हस्ते विधी जो झाला असेल त्या नामचिंतनाची शिदोरी आजच्या कीर्तनात झालेली नामचिंतनाची शिदोरी संतोष दादापर्यंत पोहोचेल. कुठेतरी गोरगरिबाला छत्री दान करतो, कुठेतरी गोरगरिबाला वस्त्रदान करतो, चप्पल दान करतो. त्याचं कारण हेच असतं की पावसाळ्यामध्ये आपल्या घरातून गेलेला जो मृतात्मा आहे प्रवास करत असताना त्याला पाण्यामध्ये भिजता यावं नाही म्हणून छत्री दान करतो, की जेणेकरून ह्या केलेल्या दानामुळं कुठेतरी आमचा घरातून गेलेला जो माणूस आहे स्वर्गामध्ये प्रवास करत असताना छत्री घेऊन प्रवास करेल तो पाण्यामध्ये भिजणार नाही. अनवाणी पाय न चालता कुठेतरी तो त्याच्या पायामध्ये चप्पल असेल. म्हणजे हे कारण या ठिकाणी आहा कटा त्याचे करीती पितर वंश दुराचारी पुत्र झाला, म्हणजे त्याचं कारण हे असतं. आणि अशान आपल्या घरातून गेलेले वाडवडील आहेत, पित्र आहेत, ते शांत होतात आणि त्यांचा आत्मा शांत झाला की आपल्या घरामध्ये सुद्धा शांतता आपल्याला प्राप्त होते. एक जीवनामध्ये आनंद प्राप्त होतो. कुठेच एखाद्या घरामध्ये बघा सारखी भांडणं होत असतात, त्याचं कारण हे की पितरांचा जो शाप लागलेला असतो त्या शापामुळं आपली घरातली माणसं पिसळतात, कुठेतरी वाईट काहीतरी भटकटतात, त्याचं कारण ते असतं. आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं, पुण्यस्मरणानिमित्तानं दानादी कार्य, धर्मादी कार्य झालं म्हणजेच घरामध्ये चांगली शांतता प्राप्त होते. अशा या कारणामुळं या ठिकाणी संतोष दादांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं एवढा मोठा कार्यक्रम त्यांच्या सर्व पाटील परिवाराने आयोजित केला असावा. संतोष दादांच्या जीवनाबद्दल थोडंफार मी बोलण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देईल. संतोष दादा जपन पाटील असतील, तसेच दादांचे या ठिकाणी बाबा असतील, वडील असतील, जपन बाबा असतील, त्यांच्या मातोश्री वासंती आई असतील, त्यांचे बंधुराज कृष्णादादा असतील, त्यांच्या या ठिकाणी पाचही बहिणी असतील, हौसाताई असतील, वैशालीताई असतील, संगीताताई असतील, सविताताई आणि अपिताताई असतील. असा हा सगळा प्रेम करणारा, जीव लावणारा, माया करणारा हा परिवार. आणि या जीव लावणाऱ्या, प्रेम करणाऱ्या, माया करणाऱ्या परिवारातून संतोष दादांचा आज जाणं झालेलं आहे. कुठेतरी त्यांचा सर्व परिवार ढाय पकडून ओक्सा बोक्सा रडतोय, येणारे दादा, येणारे दादा, येणारे दादा. पण आता किती जरी हाक मारली तरी संतोष दादा मात्र पुन्हा परतणार नाही, कारण ते आता गेले, स्वर्ग लोकाला गेले, अर्ध्यापर्यंत त्यांचा प्रवास झाला असेल. सांगायचं तात्पर्य की बाप विचार करतोय की काय रे देवा, जीवनामध्ये काय मी चूक केली होती का, कोणतं पाप केलं होतं का, एवढं मोठं दुःख माझ्या पदरामध्ये घातलंस. आई हाक मारते, काय रे देवा, करता करविता आमचा मुलगा होता, कोणती दुर्बुद्धी तू त्याच्या डोक्यामध्ये घातली असेल, कुठलं टेन्शन त्याला होतं, काही कमी पडलं नव्हतं आमच्या लेखाकरिता, आम्ही सगळं काही आम्ही करत होतो ना, काय रे देवा, काय चूक होती, काय पाप केलं आम्ही आमच्या जीवनामध्ये की हे दुःख आज आम्हाला भोगावं लागलं, हा दुःखाचा आघात आमच्या जीवनामध्ये आम्हाला भोगायला लागतो. पाच बहिणी हाका मारते, ह्या कोपऱ्यातून भाऊ येतोय की त्या कोपऱ्यातून भाऊ येतोय, ह्या दिशेने भाऊ दिसतोय की त्या दिशेने भाऊ दिसतोय. प्रत्येक सासरी नांदायला गेलेली बहीण कुठल्या वाटेने माझा रक्षाबंधनच्या दिवशी दादा येतोय का, कुठल्या वाटेने माझा दादा दिवाळीच्या सणाला, भाऊबीजेच्या सणाला साडी घेऊन येतोय का, सगळ्या आठवणी या घराकरिता राहतील. बहिणींचे पती सर्व त्यांचे भाऊजी असतील, कुठेतरी चांगलं प्रेम केलं असेल ते त्यांच्या कानावरती की संतोष आमचा मेवणा काय म्हणतात भाऊजी, भाऊजी म्हणत असतील की आमचा हा एक भावाप्रमाणे आमचा होता. आणि भावाप्रमाणे बघा इतकं जीव लावलं, माया केली, प्रेम केली. माणसाच्या ह्याच आठवणी राहतात. म्हणून जीवनामध्ये बघा आई वडिलांची सुद्धा सेवा करत असताना आपण ती सेवा अशी केली पाहिजे की कुठेतरी आई वडिलांनी आपलं प्रेम जाताना घेऊन गेलं पाहिजे. आणि मुलांना सुद्धा आई वडील गेल्याच्या नंतर सुद्धा या मृत्यू लोकामध्ये इथे जीवन जगत असताना ते प्रेम आठवलं पाहिजे की माझ्या आईकरता फार केलं, बापाकरिता फार केलं. का केलं? तर माझ्या आईनं माझ्याकरिता तेवढं केलं होतं म्हणून, माझ्या बापानं हाडाचं काढं आणि रक्ताचं पाणी केलं होतं म्हणून. अलीकडच्या काळात आई वडील कोण, परवाचीच क्लिप आम्ही पाहिली, आर्त एका बापाची हाक होती, काय रे बाळा, काय जीवनामध्ये आम्ही चूक केली, कोणतं आमच्या जीवनामध्ये पाप आम्ही केलं होतं का, आमचा सांभाळ करत नाही, सांभाळ करत नाही याचं टेन्शन होत नाही रे बाळा. तुला जर आमचा सांभाळ होत नव्हता, निदान आम्हाला वृद्धाश्रमामध्ये तरी टाकायचं नव्हतास रे बाळा. बाप एक हाक मारतोय, बाळा तुझ्या घरी. बायकोने सांगितलं की अनवान पायानं तुझ्या नाताला म्हणजे माझ्या मुलाला शाळेत घेऊन जा, तेही काम करेल. तुझ्या बायकोने सांगितलं ना बाळा भांडी घास, नोकरानी सारखी काम कर, तरी करीन बाळा, पण मला वृद्धाश्रमात नको, तुझ्या घरी घेऊन जा. ते घर कुणाचं असतं आई? ते बापाचं घर असतं. हाडाचे काडे करून, रक्ताचं पाणी करून, जीवाचं राड करून त्यांना ते बंगला बांधलेला असतो. पण 4-4 5-5 मजली बंगल्यामध्ये, पडक्या घरात, पडक्या खोलीत सुद्धा त्या बापाला आणि आईला राहायला आज जागा नाही. आज एवढं वैभव कशासाठी त्यांना निर्माण केलेलं असतं, कळालं पाहिजे. त्या बापाची हाक होती बघा, रडून धाय मोकळून सांगत होता, तू सांगशील ना बाळा ते काम करेल. तू म्हणशील एखाद्या कामानिमित्तानं बाहेर जा, पैसे आण, तेही करेल, पण बाळा इथे नको ठेवू, मला तुझ्या घरी घेऊन जा. तू सांगशील ना ओट्यावरती आराम कर, ओट्यावरती झोप, तेही करील, पण वृद्धाश्रमात नको बाळा, तुझ्या घरी घेऊन जा. सांगायचं तात्पर्य, जीवनामध्ये आई वडील सुद्धा कळाले पाहिजे. केव्हा आई वडील कळतात? ज्यावेळी या स्वर्ग जगातून निघून जाते तेव्हा. बाप जीव जगातून निघून जातो तेव्हा कळतो, आई जगातून निघून जाते तेव्हा कळते. किती हाक मारली तरी ते पुन्हा येत नाही. आज त्याप्रमाणे संतोष दादा या आई वडिलांच्या जीवनातून निघून गेले. आई म्हणते, बाळा ज्यावेळी जीवन जगत असताना तू लहान होतास ना, ते लहानपणापासून लहानाचं तुला मोठं केलं, सगळं हे डोळ्यासमोर अजूनही आठवतंय. ज्या लेकानं आमची अंत्ययात्रा पाहायला हवी होती, पण आमचं दुर्भाग्य काय जीवनामध्ये, पाप काय जीवनामध्ये, तर लेकाचीच अंत्ययात्रा पाहायला मिळावी. ज्या लेकानं आम्हा दोघांना खांदा द्यायला हवा होता, त्याच लेकाला मात्र आज बापाला खांदा द्यावा लागला. तळ हाताचा पाळणा पाहून जशी, ओ वासऱ्याला पाहून जशी उभी राही गाई, येणारे बाळा मला झोप येत नाही, येणारे बाळा मला झोप येत नाही. बाप सुद्धा हाक मारतोय, संतोष बसला, ओ लपून कुठे बसला तू, दिसत कस नाही, येणारे बाळा मला झोप येत नाही. बाळा ये ना, एक वर्ष झालं तुला जाऊन, झोप लागत नाही. बहिणी सुद्धा आठवण काढतात, गेले ते किती सण, आली ती दिवाळी, बहीण तुझी रे आता कोणाला ओवाळी. दादा राखी बंधनला मात्र तुला मी राखी बांधली, आम्ही पाचही तुला राखी बांधायला आले होतो, पाचीच्या पाचीने तुझ्या हातामध्ये राखी बांधली, पण भाऊबीजेच्या सणाला मात्र तुझी आठवण आली. कारण ज्यावेळी कृष्णा दादा आम्हाला भाऊबीज घेऊन आला ना, तेव्हा वाटत होतं की त्याच्यासारखी तूही भाऊबीज आणली असती. तुझ्या साडीमध्ये प्रेम नव्हतं, तुझी साडी किती किमतीची आणली हे आम्ही पाहत नव्हतो, पण तुझ्या येण्याच्या आतुरतेने वाट पाहत होतो की माझा दादा येणार आहे, माझा दादा येणार आहे. कोण आणेल तिला, ओ कोण आणेल तिला आता पैठणीची साडी, येणारे दादा मला झोप येत नाही. इकडे मथुरा इकडे काशी, आई इकडे रडते, बाप इकडे रडतोय. इकडे मथुरा इकडे काशी, माय पित्याला कधी पंढरीला नेसी. दूर दूर गेला आ, दूर दूर गेला तू, दिसत कस नाही, येणारे बाळा मला झोप येत नाही, येणारे बाळा मला झोप येत नाही. अशा प्रकारे सर्व परिवार आज संतोष दादांची आठवण काढून त्यांच्या नावानं अश्रू गाळत आहे. हेच माणसाचं जीवन असावं. मरावे परी कीर्ती रूपी उरावं. तुम्ही किती कसं जगला ह्याला महत्व, किती जगला याला महत्व नाही, पण कसं जगला याला महत्व आहे. म्हणून चांगलं जीवन असावं. आई वडिलांची सेवा करा, निश्चितच आपलं जीवन चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा, कारण सेवेसारखं पुण्य जगाच्या पाठीवर कोणतंच नाही. आई वडिलांबद्दल छोटंसं गीत म्हणून माझ्या वाणीला मी पूर्णविराम देते. कर माय पित्याची सेवा, ओ कर माय पित्याची सेवा, आठवून त्या पुंडलिकाला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुझ्यासाठी आईने मांडीचा पाळणा केला, तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला. तुझ्यासाठी आईने मांडीचा पाळणा केला, तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला. तुला आईने 9 महिने पोटात वाढविले वेड्या, तुझ्यासाठीच मातेने दुःख ते साहिले वेड्या. छातीशी तुला बघ धरले, ओ छातीशी तुला बघ धरले, अमृत रूपी दूध प्यायला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला, पाला, आई बापाला, आई बापाला. तुला बसवून पाटावर आईने घास भरविला, धरुनी बोट बापाने तुला सोडीला शाळेला. शिकवून साहेब मोठा धनी धनवान झाला तू, आणि विसरून आई बापा नीती अभिमान केला तू. मायेच्या अंकुरातून, हो मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला.